फेज थ्रीमध्ये जे निवडणूक आहे, सात टप्प्यापैकी आपला फेज थ्रीमध्ये आहे आणि त्यांच्या जे निवडणूक आहे ते उद्या आहे सात मे रोजी. तो त्यांच्या काय करंट स्टेटस आहे त्यासाठी एक पत्रकार परिषद आपण आता बोलवलेला आहे. तो करंटली फर्स्ट मी माहिती देतो की आपले काय स्टेटस आहे आणि त्यानंतर जे आपले प्रश्न आहे ते आपण विचारू शकतो. सो बेसिकली असं आहे की आपल्याकडे रत्नागिरीचे जे पाच ए सी आहे आणि सिंधूरचे जे तीन ए सी आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज, तो या आठ ए सीचे जे डिस्पॅच झाला पाहिजे. सो त्यामध्ये सेहेचाळीसचे जे सहा ए सी आहे त्यांचे डिस्पॅच झालेलं आहे. Because आपल्याला माहिती आहे की आपले सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या मी निवडणूक निर्णय अधिकारी असल्यामुळे तो यांचे जे रिपोर्ट आहे ते आमच्याकडे आलेले आहे. आणि दापोली आणि गुहागरचे जे आहे मला वाटते की ते रायगडचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे गेले असेल. सो करंटली ईसीआयला जे रिपोर्ट पाठवायच्या पाठवायला पाहिजे चार वाजताच्या की सगळे डिस्पॅच जे झालं की नाही ते आम्ही आता रिपोर्ट जे आहे ते दिलेलं आहे. सो <clears throat> current status असं आहे, मी थोडा माहिती देतो आणि त्यानंतर परत आपण उद्याच्या काय तयारी केलेली आहे त्या विषयांवर येऊ. सो आपल्याला माहिती आहे की आपले फॉर्टी सिक्स पी सीमध्ये फॉर्टी सिक्स पी सीमध्ये जे टोटल वोटर्स आहे ते चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस आहे आणि यामध्ये <clears throat> final draft जे आहे ते तेवीस जानेवारी रोजी आपण मागच्या एस एस आर म्हणजे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीसचा जे संपलं होतं ते तेवीस जानेवारी रोजी संपलं होतं. तर त्यानंतर आपण परत एक शेवटच्या संधी दिली होती आपले न्यू वोटर्स आणि कोणी राहिलेले वोटर्स असेल त्यांना शेवटची संधी दिली होती. तो यांच्या आता करंट असं आहे की final publication of electoral roll जे आहे ते एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपला संपलेला आहे. सो तेवीस जानेवारीपासून एकोण एकोणवीस एप्रिलपर्यंत जे आहे त्यामध्ये तेरा हजार एकशे एकोणसाठ लोकांना आपण नवीन लोकांना जोडलेले आहे. सो आता फायनल पब्लिकेशन जे आहे ते चौदा हजार सॉरी चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस आपले टोटल वोटर्स झालेले आहे. आता आपण आपले पोलिंग स्टेशन्सचा आकडे बघितला तो आपल्याकडे जे सहा एसीस आहे म्हणजे सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ, सो इथे <clears throat> चिपळूणमध्ये तीनशे छत्तीस आहे, रत्नागिरीमध्ये ती तीनशे छत्तीस आहे, रत्नागिरीमध्ये तीनशे सत्तेचाळीस आहे, राजापूरमध्ये तीनशे एक्केचाळीस आहे, कणकवली म्हणजे सिंधुदुर्गचे तीनशे बत्तीस आहे, कुडाळमध्ये दोनशे अठ्याहत्तर आहे आणि सावंतवाडीमध्ये तीनशे आठ आहे. सो टोटल जे आहे आपल्याकडे पोलिंग स्टेशन जे आहे बेसिकली सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघच्या से एक हजार नऊशे बेचाळीस आहे. आणि आपले जिल्ह्याचे आपण बघितलं ते सतराशे सतरा पोलिंग स्टेशन्स आहे, ज्यामध्ये दापोली आणि गुहागर असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे. सो आता आपण आपले पोलिंग पार्टीजचा आकडे बघितला. सो मी ज्याप्रमाणे पूर्वी सांगितलेलं आहे की आपले सहा एसीज जे आहे दोनशे पासष्ट ते दोनशे सत्तर हे सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या जे पोलिंग प्रिसाइडिंग ऑफिसर जे आहे ते एक हजार नऊशे बेचाळीस आहे, because प्रत्येक पोलिंग स्टेशनला एक प्रिसाइडिंग ऑफिसर आपण देतोय. आणि त्याप्रमाणे आणखी तीन पोलिंग ऑफिसर्स म्हणजे polling officer one, polling officer two, polling officer three असा एक हजार नऊशे बेचाळीस इंटू चार आपण पकडा, because चार चारच्या टीम आहे. सो हे आहे. आणि रिझर्व्ह टीम्स जे आहे ते दोनशे पाच पी आर ओ रिझर्वड आहे आणि आठशे वीस आपले पोलिंग ऑफिसर्स रिझर्वड आहे. तो आपण जे टोटल या उद्याच्या कामासाठी म्हणजे उद्या स्पेसिफिकली जे पोलिंग डे आहे या कामासाठी आपण जे नियोजन केलेलं आहे आणि ज्यांचे आदेश काढलेले आहे ते टोटल आहे आठ हजार आठ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आहे, पाच आठ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी इतकी टोटल आपल्याकडे पोलिंग पर्सनल आहे, इन्क्लुडिंग आपले रिझर्व्ह जे लोक आहेत त्यांना जोडून. आता आपण सकाळी आपले जे प्रक्रिया सुरू होणार आहे ते सकाळी पाच वाजता सुरू होणार आहे आणि साडेपाच पासून एक पोलिंग एजंट आला तो एक पोलिंग एजंटच्या हाजेरीमध्ये आपल्याला मॉक पोल कंडक्ट करावी लागतो. समजा कोणी आले नाही ते आपण पंधरा मिनिट वेट करून पंधरा मिनिट नंतर म्हणजे पाच पंचेचाळीस पर्यंत आपण ही प्रक्रिया सुरू करतो. आणि मॉक पोलमध्ये आपल्याला माहिती आहे की पन्नास वोट्स आपल्याला मिनिमम करावी लागते आहे. सो यासाठी जे आहे आपले सेक्टर ऑफिसर्स जे आहे म्हणजे सेक्टर ऑफिसर्स म्हणजे यांच्याकडे नवीन मशीन्स उपलब्ध राहणार आहे. ठीक आहे. तो आपण प्रत्येक सेक्टर ऑफिसर यांच्याकडे दोन दोन मशीन्स दिलेले आहे, त्यामध्ये B U C V V PAT असा दोन सेट्स आहे. <clears throat> तो यांचे काम आहे की यांना आपण काय केलेलं आहे की सात ते बारा पोलिंग स्टेशनच्या एरिया दिलेला आहे. ओके. सो आपल्याकडे टोटल आपण जे रेग्युलर जे आहे ते दोनशे पन्नास सेक्टर ऑफिसर्सची नेमणूक केलेली आहे. म्हणजे आपण सरासरी बघितलं त्यांना आठ नऊ पोलिंग स्टेशनच्या त्यांना ॲव्हरेज येतं. <clears throat> आणि या कामासाठी जे रिझर्व्ह आहे ते एकतीस टीम्स रिझर्व्हमध्ये, सेक्टर ऑफिसर टीम रिझर्व्हमध्ये आहे. सो टोटल जे आहे ते दोनशे एक्क्याऐंशी इतकी आपण सेक्टर ऑफिसर्सची निवडणूक नियुक्ती जी आहे ते केलेली आहे निवडणूक प्रक्रियासाठी. सो इथे यांचे काम आहे, <clears throat> प्रत्येकाचे काम आहे की सकाळी साडेपाचला एक पोलिंग स्टेशनला जाऊन ते मॉक पोलची प्रक्रिया बघणे.
आणि तिथून नेक्स्ट पोलिंग स्टेशनमध्ये जाणे आणि तिथे मॉक पोल प्रक्रिया बघणे त्यांचे काम आहे. सो या दरमियान कोई कोणतेही मशीन काही खराब झालं असेल तर त्यांच्या रिप्लेसमेंट करण्यासाठी यांच्याकडे जे मशीन्स आहेत ते आपण रिप्लेसमेंट करून घेतो. सो सो हे आहे सेक्टर ऑफिसर्सच्या माहिती. आता आपण आपले जे सीजर्स आहे, आपण आपल्याला माहिती आहे की मार्च सोळा पासून आज आपले मे सहा पर्यंत, म्हणजे कालच्या सहा सिक्स पी एम पर्यंतच्या माहिती आहे. तो आपण इथे कॅशच्या बघितला. सो कॅश आपण जे आहे टोटल कॉन्फिस्केशन केलेले आहे, सीजर केलेले आहे, ते चौदा लाख एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस इतकी आपण कॅश सीजर केलेले आहे. ओके. आणि लिकरचे जे आहे तर लिकरच्या लिटर्समध्ये नव्वद हजार नऊशे बारा पॉईंट सात इतकी लिटर्स आपण लिकरचे आपण सीजर केलेले आहे. आणि यांचे टोटल रक्कम जे आहे ते दोन कोटी सेहेचाळीस लाख बावीस हजार आठशे त्र्याण्णव इतकी आपण यांचे अमाऊंट आहे. म्हणजे जवळपास नव्वद हजार लिटरच्या अडीच कोटी रुपये यांचे किंमतीच्या व्हॅल्यू आहे. आणि त्यानंतर वेपन्स आणि एक्सप्लोसिव्ह मध्ये जवळपास आठ लाख रुपयाच्या आपण सीजर केलेले आहे. आणि नार्कोटिक्समध्ये सतरा हजार रुपये आणि बाकी इतरमध्ये चार लाख चौदा हजार एकशे अडतीस रुपये इतकी कॉन्फिस्केशन केलेले आहे. सो आपण हे टोटल बघितलं तर जवळपास दोन कोटी ऐंशी लाख रुपयाच्या आपण आजपर्यंत सीजर केलेले आहे. सो आता आपण ईव्हीएम कमिशनिंगच्या डिटेल्स बघू. ईव्हीएम कमिशनिंगच्या वेळी आपले सीयू, बीयू आणि व्हीव्हीपॅट मध्ये काही खराबी आलेली आहे का, तो त्यांचे रिप्लेसमेंट काय केलेले आहे त्यांची माहिती देतो. सो मी ज्या प्रकारे सांगितलेलं आहे की सहा एसी जे आहे आपले एक हजार नऊशे बेचाळीस आहे. यामध्ये आपण बीयू जे आहे ते एकशे पंचेचाळीस टक्के बीयू आपण सर्व प्रत्येक एसीला दिलेले आहे आणि सीयूचे जे आहे ते सुद्धा एकशे पंचेचाळीस टक्के दिलेले आहे. एक दोन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ते एकशे पंचवीस टक्के आहे, ते सिंधुदुर्गमध्ये आहे, पण आपल्याकडे सगळ्या ठिकाणी एकशे पंचेचाळीस टक्के बीयू सीयू दिलेलं आहे. आणि व्हीव्हीपॅटचे जे आहे ते सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपण एकशे चाळीस टक्के सरासरी आपण दिलेलं आहे. ओके. सो आता यांचे कमिशनिंग जे आहे ते आपण सत्तावीस ते तीसच्या दरमियान केलेले आहे. कमिशनिंग म्हणजे जे बीईएलचे इंजिनियर्स आहेत ते येऊन आपले व्हीव्हीपॅटमध्ये सिम्बल लोडिंग करतात, सिम्बल लोडिंग युनिट्स, तर त्यांनी केलेलं आहे. शंभर टक्के आपले कमिशनिंग झालेले आहे, इन्क्लुडिंग रिझर्व्ह मशीन्स, because जे उद्या मी सेक्टर ऑफिसर्सची माहिती दिलेली आहे सेक्टर ऑफिसर्सच्या, सो हे त्यांना सुद्धा ते सगळे रेडी ठेवावे लागतो, बॅलेट पेपर बीयू वर आहे ना आणि व्हीव्हीपॅटवर एस एल यू हे सगळे. सो हे सगळे आम्ही शंभर टक्के कमिशनिंग केलेले आहे. आता <clears throat> त्या प्रक्रियामध्ये जे रिप्लेस झालेले आहे ते टोटल आम्हाला फक्त बीयू रिप्लेसमेंट अकरा केलेले आहे, म्हणजे बॅलेट युनिट.
आणि कंट्रोल युनिट जे आहे ते बारा केलेले आहे आणि व्हीव्हीपॅट जे आहे ते सर्वाधिक आहे, ते सिक्स्टी सेव्हन केलेले आहे, सदुसष्ट केलेले आहे. ओके, सो हे आम्ही बाजूला केलेले आहे. आता ते सेपरेट ठिकाणी आम्ही स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवणार आहे आणि बाकी जे आहे आता आज आम्ही डिस्पॅच केलेले आहे थ्रू our political parties. आता महत्वाचे आहे याचे पर्सेंटेज काढले मी तुम्हाला सांगतो. म्हणजे यामध्ये आकडे आणखी तीन आकडे आम्हाला यायचे आहे. यामध्ये दोन विषयाचे आकडे आम्हाला आज आठ पर्यंत येतील आणि एक आकडा जे आहे ते चार तारीख सकाळीपर्यंत येते. ओके, तो त्यांचे काय माहिती आहे मी तुम्हाला देतो. हे महत्वाचे आहे because यामध्ये पोस्टल बॅलेटचे जे विषय आहे यामध्ये जुळलेला आहे. सो आपण सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघमध्ये electronically transmitted postal ballot system म्हणजे जे आपले सर्व्हिस वोटर्स आहे ते आहे एक हजार चौतीस आहे. तर त्या एक हजार चौतीस पैकी आज रोजी आपल्याकडे परत म्हणजे त्यांनी वोट करून त्यांनी स्पीड पोस्टद्वारे आपल्याला परत केलेले एकोणवीस आहे, एकोणवीस <clears throat> nineteen. So यांची शिल्लक हा आजचे नाही, इथे नाही आहे, कहाँ है
आज संख्या वाढली आज. त्यात तो जाडा चक्का दिला नसेल, त्याच्यात आहे साठ झालेले आहे.
कहाँ है इसमें? तो ते आता साठ झालेली आहे. ते आताचे स्टेटस आहे, लेटेस्ट स्टेटस आहे. हा, आताचे लेटेस्ट स्टेटस असं आहे की साठ झालेली आहे. तो यांची टक्केवारी जी आहे पाच पॉईंट आठ टक्के आहे आणि बाकी राहिलेले जे नऊशे चौऱ्याहत्तर आहे ते आपल्याला चार तारीख म्हणजे चार जून आपण काउंटिंगच्या पूर्वी आपण हे सगळे आपल्याला स्पीड पोस्टद्वारे आपल्याला पोहोचते. आता दुसरा जे आहे त्यांचे काम संपलेलं आहे, म्हणजे एक मे ते चार मे पर्यंत जे आपण सवलत दिली होती ते सिनियर सिटीजन होम व्हिजिटच्या जे दिली होती, तो असे आपल्याकडे टोटल जे सहमती दर्शवली होती ज्या लोकांनी सिनियर सिटीजन्सनी ते होते दोन हजार सहाशे त्र्याहत्तर होती, two thousand six hundred and seventy three. तर यापैकी मागच्या चार दिवसमध्ये ज्या कालावधी होता म्हणजे ते घरात नसेल सेकंड टाइम परत जावे लागते, ते सुद्धा आपण प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. सो दोन हजार सहाशे त्र्याहत्तर पैकी दोन हजार चारशे त्र्याण्णव इतकी लोकांनी त्यांचे वोट टाकलेला आहे आणि शिल्लक राहिलेले फक्त एकशे ऐंशी आहे. आता या एकशे ऐंशी उद्याच्या पोलिंगमध्ये करू शकणार नाही because त्यांचे ते गमावलेले आहे. सो आजच्या आता यांची टक्केवारी आहे चौऱ्याण्णव टक्के आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपण प्रॉपरली आपले काम झालेलं आहे. <clears throat> आता पीडब्ल्यूडी जे आहे यांचे सुद्धा आपण एक ते चार मे दरम्यान दिला होता, मेनली होम व्हिजिटचे आहे, होम वोटिंगचे आहे. असे आपल्याकडे चारशे लोकांनी सहमती दर्शवली होती आणि चारशे लोकांपैकी तीनशे अठ्ठ्याऐंशी लोकांनी त्यांचे वोटचे हक्क जे आहे त्यांनी अंमलबजावणी केलेली आहे. फक्त राहिलेले जे आहे ते बारा आहे. आता यांना मुभा नाही आहे उद्या, तो हे बारा राहिले. तो इथे टक्केवारी जी आहे ते सत्त्याण्णव नाईन्टी सेव्हन पर्सेंट आपले सक्सेस रेट आहे. आता मी तीन विषय सांगितले. नाईन्टी सेव्हन दिव्यांगचे चारशे पैकी तीनशे अठ्ठ्याऐंशी केले, बारा शिल्लक आहे आणि नाईन्टी सेव्हन पर्सेंट आपले पर्सेंटेज आहे, सक्सेस रेट आहे.
दिव्यांग दिव्यांग आहे ना? दिव्यांग.
आता सहाशे पंचावन्न आहे आणि राहिलेले जे आहे ते एक हजार नऊशे नव्वद आहे आणि यांचे सक्सेस रेट आहे एकाहत्तर टक्के आहे. तर हे सुद्धा आपल्याला सकाळी आज आठ पर्यंत आपल्याला सगळे माहिती यांची येतील, because हे जे आहे यांचे हे आपले पोलिंग पार्टीसाठी, because आज जे ट्रेनिंग दिले होते डिस्पॅचमध्ये तो हे सगळे ए आर ओ स्तरावरचे आहे.
हे कुठे होईल? दुसऱ्या ट्रेनिंग,
यांच्या जे फॅसिलिटेशन सेंटर आहे ते ए आर ओ स्तरावरचे आहे.
मतदान कुठे करणार आहे?
A R O A R O A R O हा सेम बॅलेट.
तिसऱ्या ट्रेनिंगच्या ठिकाणी.
तो जब उदाहरण आपले रत्नागिरीचे ए आर ओ ते आपले समाज कल्याण भवन जे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन तिथे आहे. तो ते इकडचे जे डिस्पॅच सेंटरचे जे पोलिंग पार्टीज होते ते त्यांनी तिथे केलेले आहे. असा बाकी पाच एसीज जे आहेत त्या एसीजचे आपल्याला आज संध्याकाळीपर्यंत येते. सो ओव्हरऑल आपण बघितलं ईटीपीबीएसचा सहा टक्के आहे, सिनियर सिटीजनच्या चौऱ्याण्णव टक्के आहे, दिव्यांगच्या सत्त्याण्णव टक्के आहे, पीव्हीसीच्या जे आज आठ पर्यंत येणार आहे ते बासष्ट टक्के आहे आणि फॅसिलिटेशन सेंटरच्या जे आहे सहा हजार सहाशे पंचेचाळीस पैकी एकाहत्तर टक्के झालेले आहे. <clears throat> तर टोटल आपले असे जे वोटर्स आहे ते अकरा हजार दोनशे एकोणसाठ आहे आणि यापैकी सात हजार नऊशे नऊ लोकांनी ऑलरेडी मतदान केलेले आहे. ओके, <clears throat> so आपण असा बघितला, मी जस्ट एक आकडा तुम्हाला देतो. सो आपले या जे आकडा मी दिलेले आहे ते झिरो पॉईंट सेव्हन टक्के ऑफ वोटर्स आहे टोटल वोटर संख्येपैकी. झिरो पॉईंट सात टक्के वोटर्स या पाच प्रकारच्या जे आपण सुविधा दिलेली आहे त्यामध्ये म्हणजे ओव्हरऑल आपण बघितलं एक टक्के वोटर्स या प्रक्रियामध्ये सहभागी झालेले आहे आणि त्यांचे सात मेच्या पूर्वी <laughs> प्रक्रियामध्ये आलेले आहेत. तो मागच्या वर्षी आपले सक्सेस रेट होता झिरो पॉईंट तीन चार टक्के, झिरो पॉईंट तीन चार टक्के. मला खात्री आहे की this will go up to zero point eight टक्के ऑफ the total, जे अकरा हजार तीनशे आहे त्यापैकी वाटते की ऐंशी ते नव्वद नव्वद टक्के जे आहे यामध्ये टर्नआउट होते.
आता हे स्टेटस आहे. आपण परत मी <clears throat> बाकीचे आकडे आहे मी ओव्हर जस्ट ओव्हरव्ह्यू देतो आणि मी त्यानंतर एस पी साहेबांना विनंती करतो की ते सांगतील. आपल्याकडे सी ए पी एफचे जे आहे, सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्स जे आहे, त्यांचे तीन कंपनीज आलेले आहे, म्हणजे तीनशे लोक. आणि यापैकी एक कंपनी जी आहे ते आपले एफ सी I godown, जिथे काउंटिंग सेंटर आणि स्ट्रॉंग रूम आहे, तिथे आपण आजपासून त्यांचे ड्युटीज इश्यू केलेले आहे. आणि तिथे सेम एस आर पी एफचे एक टीम आहे, दोन प्लॅटून्स आहे, ते तिथे आजपासून मे बी काउंटिंग झाल्यानंतर आठ नऊ दहा जून पर्यंत ते थांबतील. <clears throat> तो इथे दोन प्लॅटून्स आपण स्ट्रॉंग रूम प्रोटेक्शनसाठी दिलेले आहेत. आणि total polling person police personnel polling पर्सनलचा मी आकडा आठ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी सांगितलेला आहे. आता पो पोलीस पर्सनल जे आपण तैनात केलेले आहे उद्याच्या ड्युटीसाठी, एकशे वीस पोलीस ऑफिसर्स आहे, जे class one class two officers आहे, आणि पोलीस एम्प्लॉईज जे आहे पी सीज ते सगळे ते दोन हजार सहाशे ऐंशी आहे आणि होमगार्ड जे आहे ते एक हजार सहाशे ब्याण्णव आहे. ओके, आता फायनली एकच विषय आहे, त्यानंतर मी एस पी साहेबांना विनंती करतो, ते आहे आचारसंहिताबाबत तक्रारी जी आहे ते आमच्याकडे टोटल आतापर्यंत चार प्रमुख तक्रारी आलेल्या आहेत. पहिला तक्रार आहे बावीस तीनच्या आहे, त्यानंतर पंचवीस चारच्या एक तक्रार आहे, त्यानंतर कालच्या एक आहे म्हणजे चार मेच्या एक आहे म्हणजे वन डे बिफोर, आणि चार पाचच्या एक आहे म्हणजे चार पाच रोजी दोन आलेले आहे आणि बाकी तीन चार आलेले आहे.
स्वरूप आहे त्यांचं.
नाही, यामध्ये बेसिकली सगळे जे आहे ते व्हेरीफाय करावे लागतील, कंप्लेंट्स आहे आणि त्यांचे डिटेल्स मी इश्यू करतो, पण ते सगळे व्हेरीफाय करून एन्क्वायरी करूनच आम्ही त्यांचे हां ते आहे ना, ते सुद्धा आहे, ते ते सुद्धा ऑलरेडी आम्ही एम सी सी हेड्सना इश्यू केलेलं आहे पत्र आणि त्यांच्या मार्फत आम्ही कारवाईच्या इन्स्ट्रक्शन दिलेले आहे.
म्हणजे चार पाचची कालची तक्रार आहे ना, पैसे पैसे वाटप करतायत, पण ते त्याची
काय आहे इफेक्ट त्यांचे एव्हिडन्सेस आणि बाकी सगळे आम्ही डिटेल इश्यू नाही, तेच मी म्हणतो की त्यांच्यासाठी आम्हाला एव्हिडन्सेस आणि ते सगळे लागतात.
किमान ती घटना घडली आहे का असं?
सो इमिडिएटली मी कॉमेंट करणार नाही, बट आम्हाला रिपोर्ट आले की I will comment. So me S P साहेबांना विनंती करतो.
मुद्द्यांना जिल्हाधिकारी साहेबांनी कव्हर केलेले आहेत. त्यातला जो महत्त्वाचा मुद्दा होता की पोलीस विभागाचा जो बंदोबस्त आहे त्यासाठी येणारं जे मनुष्यबळ आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आलं आणि त्यासाठी आपण फार मोठी आपल्याला तयारी करावी लागली, कारण त्यासाठी एक विशेष ट्रेन आपण मुंबईवरून इथं आणली होती आणि त्या ट्रेनमधून ठाणे, मुंबई, पालघर आणि नंतर नवी मुंबई इथला जो स्टाफ आहे तो एका ट्रेननं आपण इथपर्यंत आणला आणि त्यांना मग इथून ज्या पाच आपल्या असेंब्ली आपल्या जिल्ह्यामधल्या आहेत, तुमचं दापोली आहे म्हणजे खेड दापोली आहे, त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी नंतर राजापूर, गुहागर मतदारसंघाचा सुद्धा जो भाग आहे तिथे आपण त्यांना पाठवलं होतं. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकशे वीस पोलीस अधिकारी या कामासाठी आपण नियुक्ती केलेले आहेत. जवळपास दोन हजार सहाशे आठ पोलीस कर्मचारी आहेत, सहाशे आठ. मी त्याचं डिटेल तुम्हाला आकडेवारी टाकतो परत एकदा, डिटेल सगळे व्यवस्थित. त्या सगळ्या लोकांची आपण पोलिंग पार्टी जी आहेत आपल्या त्यांच्याशी आपण त्यांचं एकत्रित एकत्रित करून त्यांनी आता ऑलरेडी त्या डिस्पॅच झालेल्या आहेत आणि मतदान केंद्राकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी पोहोचल्या पण असतील. ह्या उद्याच्या बंदोबस्तासाठी आम्ही जी तयारी केलेली आहे त्याच्यामधला जो महत्त्वाचा भाग असणार आहे, जी गस्त आमची महत्त्वाची असणार आहे, त्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्याची आम्ही चार ते पाच भागांमध्ये विभागणी केलेली आहे. म्हणजे हे जे रेव्हेन्यू सेक्टर आहे त्यापेक्षा वेगळे सेक्टर जे आम्ही तयार केलेले आहेत त्यामध्ये एक स्ट्रायकिंग फोर्स आम्ही तयार केलेला आहे आणि तो स्ट्रायकिंग फोर्स सातत्यानं गस्त करत राहील आणि लक्ष ठेवलं जाईल, याची दक्षता त्या ठिकाणी घेतली जाईल. आचारसंहिता लागू झाल्यापासून सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून कालपर्यंत एकूण एकशे चौसष्ट दारूबंदीच्या कारवाई केल्या, त्याच्यामध्ये धाडी घातल्या, त्याच्यामध्ये हातभट्टी असेल, देशीदारू असेल, या संदर्भातली कारवाई केली. जवळपास अठरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल वेगवेगळ्या वेळी हस्तगत केला. नॉन बेलेबल वॉरंट बजावण्याची सुद्धा एक मोहीम जी घेण्याच्या सूचना निवडणूक आयोगाकडून दिल्या होत्या, त्याच्या माध्यमातून कालपर्यंत एकूण तीनशे त्र्याहत्तर नॉन बेलेबल वॉरंट प्राप्त झाले होते वेगवेगळ्या कोर्टांकडनं. त्यापैकी दोनशे त्रेपन्न लोकांवरती त्याची बजावणी केलेली आहे आणि कोर्ट मान्य कोर्टासमोर त्या व्यक्तींना हजर करून त्यांच्याविरुद्ध कारवाई केलेली आहे. प्रतिबंधक कारवाईचा मी मागं उल्लेख केला, पण त्याची आकडेवारी मी पुन्हा आपल्याला टाकेलच, पण ती पण कालपर्यंत सगळी कारवाई चालू होती. आज जे आपले पाच आंतरजिल्हा बॉर्डर्स आहेत ते त्या ठिकाणी सुद्धा नाकाबंदी चालू आहे, चोवीस तास नाकाबंदी चालू आहे. आता तिथं आपण अधिकचं मनुष्यबळ दिलेलं आहे आणि ती अधिक तीव्र कशा पद्धतीने होईल याची खबरदारी घेतलेली आहे. जे एस एस टी पॉईंट आहेत आणि एफ एस टीज आहेत त्या तर कार्यरत आहेतच, त्यात सुद्धा अधिकचं मनुष्य मनुष्यबळ देऊन आपण त्याची दक्षता घेत आहोत आणि त्याच्याबद्दलची काळजी घेत आहोत. तर हा सगळा पोलिसांचा जो बंदोबस्त आहे हा उद्याची जी निवडणूक आहे ती शांततेच्या मार्गाने फ्री आणि फेअर वातावरणात कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही सज्ज आहोत. Thank you.
नसेल विचारा. सो आपल्याकडे संवेदनशील मतदान केंद्र नाही आहे आणि ते आहे ते थर्टी टू रायगडमध्ये आहे. ओके, तो आपले फॉर्टी सिक्स रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नाही आहे. तो ते सुद्धा तीन असे आहे की एक दापोलीमध्ये आहे आणि तिथे मागच्या वेळी काय झालं होतं की एकच कॅन्डिडेट यांना पंच्याहत्तर टक्के वोट्स आले होते आणि टोटल पोलिंग जे आहे ते नव्वद टक्केपेक्षा जास्त आलं होतं एक पोलिंग स्टेशनमध्ये. <clears throat> आणि दुसरं जे आहे, बाकी दोन जे आहे ते गुहागरमध्ये झाले होते, पण गुहागरमध्ये सिच्युएशन उलटा आहे. इथे असं झालं की तिथे मागच्या वेळी काहीतरी बहिष्कार असं काहीतरी होतं, सो तिथे दहा टक्केपेक्षा जे मतदान आहे ते झालेलं. तर त्यामुळे हे दोघांना आम्ही नॉन टेक्निकल ग्राउंड्सवर आम्ही क्रिटिकल म्हणून घोषित केलेलं आहे, म्हणजे as per the E C I guidelines. पण नॉर्मली जे इन्फ्रिंजमेंट किंवा लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन बघून जे क्रिटिकल आपण डिक्लेअर करतो तसं नाही आहे. आता एक विषय मी विसरलो, because यामध्ये डिटेलमध्ये आम्ही आपल्यासाठी माहिती देतोय, ते आहे की मॉडेल पोलिंग स्टेशनचा एक विषय आहे. सो मॉडेल पोलिंग स्टेशन्समध्ये आपले सहा ए सिस्टम मी देतो. पडदा नशीन जे आहे असे आपल्याकडे एकशे अकरा आहे, <clears throat> म्हणजे एक हजार नऊशे बेचाळीस पैकी एकशे अकरा असं पोलिंग स्टेशन्स आहे जे पडदा नशीन पोलिंग स्टेशन्स आहे. म्हणजे स्पेशली एक आणखी एक आम्ही कर्मचारी देतो जे चेक करतील जे कम्युनिटी, पर्टिक्युलर कम्युनिटीचे महिलांसाठी. सो असा चिपळूणमध्ये सेहेचाळीस आहे, राजापूरमध्ये बासष्ट आहे, कणकवलीमध्ये एक आहे, कुडालमध्ये एक आहे आणि सावंतवाडीमध्ये एक आहे. सो हे टोटल आहे एकशे अकरा आहे. आता दुसरं आहे सर्व, म्हणजे सर्व जे पोलिंग पार्ट पर्सनल आहे त्या पोलिंग स्टेशनच्या सगळे महिला आहे. प्रिसाइडिंग ऑफिसर महिला आहे, P P one P O one महिला आहे, पीओ टू महिला आहे, पीओ थ्री महिला आहे, असे सात आहे. तो यांची माहिती असं आहे की चिपळूणमध्ये एकोणचाळीस मुरादपूर इथे ऑल महिला पोलिंग पर्सनल आहे आणि दोनशे एकोणनव्वद देवरूख इथे आहे, म्हणजे चिपळूण एसीचे आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये एकशे ब्याऐंशी रत्नागिरी नगर परिषद वॉर्ड क्रमांक चार व सहा या पोलिंग स्टेशन सुद्धा all women manned polling station हे आहे. राजापूरचे बघितलं, राजापूरमध्ये एक आहे ते दोनशे सदतीस राजापूर भट आळी असा एक आहे, असा या पोलिंग स्टेशनला ऑल फिमेल पोलिंग पर्सनल आहे. कणकवलीचे तीनशे सात वाघदे असा आहे, एकच आहे. कुडालमध्ये एक आहे, बहात्तर कट्टा आहे आणि दोनशे सत्तर सावंतवाडी इथे दोनशे सत्त्याण्णव कसई दोडा मार्ग हे पोलिंग स्टेशन आहे. All female manned polling personnel जे आहे इथे सात आहे. आता सिमिलरली ऑल दिव्यांग एम्प्लॉईज जे आहे त्यांच्याद्वारे पोलिंग पर्सनल जे आहे, म्हणजे all presiding officer, P O one, P O two, P O three सगळे आपले पीडब्ल्यू डी एम्प्लॉईज जे आहे ते मॅन करतात. असे चिपळूणमध्ये दोन आहे, ते आहे तिरसष्ट कवितळ तळी चिपळूण, कावितळ तळी असं आहे, maybe I am little bit not correct ते, आणि दोनशे ब्याण्णव देवरुख हे एक आहे, चिपळूणमध्ये आहे. आता दोनशे सदुसष्ट रत्नागिरीमध्ये एक आहे, all P W D manned polling stations. ते एकशे चौऱ्याहत्तर रत्नागिरी नगर परिषद वार्ड नंबर चार आणि सहा इथे एक आहे. राजापूरमध्ये एक आहे, ते एक्क्याण्णव गोंडे सकाळ लांजा असा हे एक आहे. कणकवलीमध्ये एक आहे तीनशे बत्तीस ओसरगाव असा एक आहे. आणि कुडालमध्ये दोनशे तीस गुडीपूर हे एक आहे. आणि सावंत गुडीपूर गुडी गुडीपूर दोनशे तीस पोलिंग स्टेशन नंबर. आणि सावंतवाडीमध्ये एकशे दोन माडखोल माडखोल दवडकी असं आहे. <laughs> हे असं नाव आहे. आता आणखी एक आहे, ते आहे सहा पोलिंग स्टेशन्स आम्ही ऑल युथ एम्प्लॉईज मार्फत आम्ही चालवतोय. ऑल युथ म्हणजे ते बावीस तेवीस ते तीस वर्षापर्यंत जे आहे यंग आमचे एम्प्लॉईज आहेत त्यांच्या मार्फत. तो असा चिपळूणमध्ये एक आहे दोनशे त्र्याण्णव देवरुख एक आहे. रत्नागिरीमध्ये एकशे सहासष्ट नाचणे कोकण नगर हे एक आहे. All young voter manned polling station Nachane Nachane Konkan Nagar, Nachane Konkan Nagar
नाचणे की कोकण नगर वेगवेगळे.
Konkani Nachane
नाचणे इकडे राहिलं, कोकण नगर इकडे.
Nachane just I will verify clarify करता हूं मैं. एक राजापूरमध्ये चौऱ्याऐंशी लांजा आहे, कणकवली बासष्ट देवगड आहे, कुडालमध्ये एकशे पंच्याऐंशी शिवापूर आणि सावंतवाडी छब्बीस आडेली असं आहे. या व्यतिरिक्त चार आदर्श पोलिंग स्टेशन सुद्धा आहे आपले, म्हणजे पूर्ण प्रॉपर आहे ना, एक गुड सेटअप, गुड एन्व्हायरमेंट असं सगळे केलेले आहे. ते चिपळूणमध्ये कवितळ तळी चिपळूण बासष्ट आहे आणि राजापूरमध्ये राजापूर वरची पेठ दोनशे चौ चौतीस असं आहे. कुडालमध्ये तहसील कार्यालय कुडाल आहे. असा चार हे आहे. आता हे आमचे माहिती झालेलं आहे.
तीनच झाले ना चिपळूणला?
नाही, दोन दोन दिलेलं आहे, तहसील कार्यालय कुडाल, तहसील कार्यालय मालवण, दोन्ही आहे, चार झालेले.
सर, पण याच्यामध्ये काय असणार?